Kala Darpan News.
इंगळीसह पंचगंगा नदी परिसरातील हजारो हेक्टर शेती पाण्याखाली. कवी सरकार इंगळी इंगळी गावातील सर्व ग्रामस्थांना राधानगरी धरणाची दरवाजे उघडल्यानंतर पाणी पातळीत झपाट्याने वाढ होऊन नदीकाठच्या गावांना पुराचा धोका बसत असलेले चित्र निर्माण झाले आहे. सर्वांनी दिवसभरात आपली जनावरे, घरातील साहित्य तसेच घरातील माणसांचे सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करावे, अशा सूचना प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. आता मातंग वसाहत येथील निम्म्याहून अधिक कुटुंबांचे महादेव गाताडे हायस्कूल येथे स्थलांतरित झाले आहे. कुंभार गल्ली, हरिजन वसाहत, गोठण भागातील काही कुटुंबे व्यकंतरित हो- एकंदरीत होत आहेत. इंगळीसह पंचगंगा नदीच्या काठावर व परिसरात पाणी आले असून हजारो हेक्टर शेतजमीन पाण्याखाली गेली आहे. ऊस पिकासह जास्तीत जास्त भुईमुगा, शेंगा, सोयाबीन, उडीद, भात या पिकांचे या पुरामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार असल्याचं दिसून येत आहे. विशेष करून त्या परिसरात पाणी आले आहे. तेथील नागरिकांनी कोणीही गाफील राहू नये. नदीचे पाणी वाढत असल्याने पंचगंगा नदीच्या काठावर असणाऱ्या नागरिकांनी सावधानता बाळगावी, अशा सूचना देण्यात आल्या आहेत.
इंगळी गावातील सर्व नागरिकांना व बंधू भगिनींना कळवून येते की पंचगंगा नदीस महापूर आल्याने गावातील पाणी पुरवठा अत्यंत तातडीने सुरू ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी पाणी उकळून व गाळ करून प्यावे ही नम्र विनंती. तसेच पुराचा धोका वाढत असून ज्या ज्या लोकांच्या घरात पाणी आले आहे, अशा लोकांनी सुरक्षित स्थळी स्थलांतर व्हावे ही नम्र विनंती. कळावे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, ग्रामविकास अधिकारी व ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामपंचायत इंगळी.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.